काय सांगाल आपल्या लाडक्या बैलाचं नाव, कोणासोबत पाळण्याची इच्छा आहे आता?
आम
पण नव्हतं मैदानाला.
हां.
आम्ही आपलं सोयाबीनची दोन पोती विकली आणि आज मैदानाला इकडं आलो.
हम्म. हम्म. किती पैसे सोयाबीनचं मिळालं आणि इथं आले. ही मुलाखत Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती घेण्यात येते आणि ही मुलाखत घेत असताना जे काय खरं आहे मित्रांनो, हा आज या ठिकाणी बैल आपण पाहताय तर छोटासा आहे, पांढरा आहे रंगाने वगैरे आणि अतिशय देखणा देखील आहे, आपण पाहताय त्याला. तर या अंगापूरच्या ह्या मित्रांनो लिमच्या मैदानामध्ये हा बैल आपल्याला पाहायला मिळतोया. तर ह्याची मुलाखत आपण घेतोया, नक्कीच सांगा कशी वाटते या मुलाखत. तर सुरुवात करूया. या ठिकाणी मित्रमंडळी भरपूर या ठिकाणी अतिशय सखुशीने आनंदाने काय म्हणताय आज, तर भेटलेत, जाणून घेऊया. चला, आपलं नाव सांगा सर्वप्रथम,
माझं नाव आशिष दीपक मोहिते, गाव पसरणी.
गाव. तर लिमच्या मैदानामध्ये हा आपला मुलाखतीचा योग आला या, तर काय सांगाल आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
आमच्या बैलाचं नाव हिरा आहे.
हं.
चा
तर हिऱ्याचा इतिहास थोडक्यात जाणून घ्यायचा आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवर.
काय नाही, बैलाचं तिसरं मैदान आहे आत्ताशी.
हं.
पहिल्या मैदानाला पळाला बैल चांगला, दुसऱ्या मैदानाला भोरमध्ये गटपास झाला आणि तिसरं मैदान आहे आत्ता.
हं.
आत्ता पण जरा चांगला पळाला, पण जरा स्पीड कमी लागलं दुसऱ्या बैलाला.
हं. हं.
आता गाडी बसली असती.
किती नंबरला गाडी उतरली आज लिमच्या मैदानात?
तीन नंबरला गाडी उतरली.
हं.
हं.
तर हा पायरा कुणासोबत आणि केव्हा ठरला होता?
हे आमचे मोठं बंधू सुरज चौधरी यांनी नियोजन करतात बैलाचं आमचे.
हं.
हे बघा, हे मागे आहेत.
आले तुम्हीच का?
हां,
तर काय सांगाल आज पायरा कुणासोबत होता आणि कसा पायरा तुमच्याकडं जमला किंवा तयार झाला?
हा बैल मुंबईवरून आला आहे. हा आमच्या मित्राकडेच उतरला आहे बैल, भूषण ड्रायव्हर यांच्याकडे.
हं. आवाज येऊ द्या जरा.
भूषण ड्रायव्हर यांच्याकडे उतरला आहे वायमध्ये.
हां.
ते आमचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर पायरा केलेला.
हं.
आणि आज गाडी चांगली पडली, म्हणजे तीन नंबरला गाडी उतरली.
हं. तर म्हणजे काय वाटतंय तुम्हाला त्याच्याकडे बघून, ह्या कसा पळल किंवा ह्याचा एक काय सांगाल, त्याचा स्वभाव कसा आहे?
वासरू शांत आहे,
हं.
वासरू शंभर टक्के पळेल पुढं, काम दिलं आम्हाला असं वाटते.
हम्म.
प्रयत्न तर आम्ही करतोय, पण बैल पण चांगली भेटायला पाहिजे.
कुठल्या बैलासोबत तुम्हाला पाळण्याची इच्छा आहे? चांगला भेटेल पाय असं म्हणताय तुम्ही, कोणासोबत पाळण्याची इच्छा आहे आता?
mathur आहे, बकासूर आहे, <laughs> पण ते आपल्याला दिला पाहिजे ना बैल <laughs> त्यांना.
हा, का देणार नाहीत असं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आपण पण तिथपर्यंत आजपर्यंत नाही अजून, म्हणजे त्यामुळं आणि पैशाचं पण लोक पैसे बिशे घेतात, त्यामुळं पण आम्ही व्हायचं नवीनच आहे या क्षेत्रात.
पैसे घेतात म्हणजे वायदी घेतात.
वायदे घेतात.
बर, किती घेतात काय अंदाजे सांगू शकताय का?
काय आता सांगता येणार
तुम तुम्हाला कोणी कोणी किती वायदी मागितली आत्तापर्यंत? बाबा एवढी वायदी दे मला.
नाही. आता आमचं हे तिसरंच मैदान आहे, आम्ही काय अजून गेलो नाही कोणापाशी अजून, पण लोक घेतात वायदे, आम्हाला असं कळलं आहे ऐकून आहे.
हां बर, म्हणजे ऐकून आहे का प्रत्यक्ष देताना घेताना बघितले?
नाही अजून देताना तर आमचं आम्हाला तर अजून अनुभव नाही आला, म्हणजे आम्ही दिली नाही कुणाला वायदी.
नवीन नवीन. हम्म.
हा पण बैल आम्ही असाच आमच्या मित्राचा आहे, त्याच्याकडून आम्ही आज त्याला बोललो, असं असं आमचं मैदान आहे म्हणलं, इकडं जायचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणलं चालतंय, देऊ तुम्हाला बैल.
आता तुमचे मित्र म्हणत होते की मैदाना यायला परिस्थिती नव्हती, काय केलं आणि काय आलाय तुम्ही, काय थोडक्यात थोडक्यात हा बोला स्पष्ट जे काय आहे ते आपली रोखठोक मुलाखत या Vikas Nale यूट्यूब चॅनलवर होती.
आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर आज आम्हाला यायला पैसे पण नव्हते मैदानाला.
हा
आम्ही आपलं सोयाबीनची दोन पोती विकली आणि आज मैदानाला इकडं आलो.
हम्म. हम्म. किती पैसे सोयाबीनचं मिळालं आणि इथं आल्यानंतर ना किती खर्च होत्यात थोडक्यात होऊन द्या.
आता तुम्ही बघायला गेलं तर गाडी भाडं जाते तीन हजार,
हम्म.
परत पावती आली
परा
हम्म.
पोरांना हजार दोन हजार रुपये जाते, म्हणजे दहा एक हजार रुपये मैदानाला जाते.
हम्म.
ड्रायव्हरला हजार रुपये.
ड्रायव्हर चालेल,
पळवणारा ड्रायव्हर का ग तुमचा गाडी ड्रायव्हर?
पळवणारा ड्रायव्हर पण <laughs>
बर हा.
पळवणारा
दहा एक हजार रुपये प्रत्येक मैदानाला खर्च होते.
हम्म. मग दहा हजाराचं सोयाबीन विकलं का?
इकलं पण आणि पैसे पण गेले.
<laughs> इकलं पण गेलंच पण,
का सोयाबीनचा दुरवळा झाला मैदान नादा पुढा?
आता तेच म्हणायला लागेल. <laughs>
नाद लय बेकार आहे, मोठ्या माणसांचा नाद आहे, पैसेवाल्यांनी
हा,
हा हा पैसेवाल्यांचा नाद आहे, हा आपला गरिबाचा नाद नाही.
करावा नाद.
आपण जर नाद कडला न्यायचं म्हणलं तर काय होईल, काय सांगाल,
<laughs>
काय होईल? ह्यो जर नाद कडला न्यायचा म्हणलं, टॉपला हिंद केसरी व्हायचं म्हणलं आत्ताच तर.
कडला न्यायचा म्हणलं तर जिद्द सोडली नाही पाहिजे, चिकाटीने ह्यात राहिलं पाहिजे.
हा हम्म.
काय येईल त्या प्र प्रसंगांना आपण सामोरं पण गेलं पाहिजे.
आता तुमचं पै तिसरं मैदान, तिसऱ्या मैदानावर मित्रांनो सोयाबीन विकावं लागलं.
आत्ता तिसरंच मैदान आहे आमचं.
तिसऱ्या मैदानावर सोयाबीन विकायला लागलं. हिंद केसरीत बैल बघू शकता तुम्ही तिथं काय तर त्यानं हिंद केसरी होस्तोवर काय काय तुम्हाला वाटते काय होईल आपल्याकडून?
ठीक.
आता काय हे प्रयत्न तर आपण हां
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा काय काय होईल दादा बोला.
हां, बोल की तू.
बोल. नाही, तू बोल.
असेच बोल. नाही, आता आम्ही प्रयत्न करणार चांगलेच बैलाला पळवायचे. आता इथून पुढं बैल चांगल्या पायऱ्यात पळताना दिसेल तुम्हाला.
मी थोडक्यात बोलतो बरं का आता की एक जुनं गाणं पण आहे, जुनं गाणं या ठिकाणी मला आठवलं आता बसून बसून थोडं विचार याच्यात तुमच्या पण आला असेल किंवा ऐकलं पण असेल तुम्ही काय की बाईच्या नादात ते धोत्र्यात काहीतरी गमावलं, बरोबर ना?
हां.
बरोबर आहे का? हसताय म्हणजे काहीतरी.
हो, बरा बराबर आहे.
हा मित्रांनो, दिलकुलात आपली या ठिकाणी मुलाखत चालली या काय बाईच्या नादानं तुम्ही समज काही सारं काही धोत्र्यात गमावलं, तर आता तुम्ही ह्या नादात आजच्या मैदानासाठी दोन पोती सोयाबीन गमावलं असंच आपण म्हणू शकतो ना?
हां, बराबर आहे, असंच म्हणू शकता.
हे वाक्य कुठंतरी जुळतं मिळतंय असं वाटतंय का?
वाटतंय वाटतंय.
वाटते बरोबर.
वाटतंय वाटतंय वाट
वाटतंय. म्हणजे मित्रांनो, जी आपण सांगतोय जी बोलतोय हे सगळं खरं आणि जे खरं तेच आपल्या चॅनलवरती दाखवलं जाते या Vikas Nale यूट्यूब चॅनल. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही नुसती चालता बोलता चेष्टा किंवा मस्करी नाही, तर खरंच मित्रांनो इथे नाद करायचा म्हणलं तर काहीतरी गमावल्याशिवाय मैदानावर तुम्हाला येता येत नाही. काय सांगताय? बरोबर आहे.
हो, बराबर आहे तुमचं.
नवीन खरेदीचा काय विषय चालू आहे का?
नाही, अजून घरी की वासरू अजून बारकं, घरचीच घरचीच वासरू तयार करणार आता.
हां हं
अजून एक वासरू आहे.
हं.
आणि आता ह्याच्यावरच लक्ष द्यायला चांगलं देणार.
तर मित्र हो, आज
हे बाय
छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांच्या वाढदिवसाचं हे मैदान लिंबमध्ये पार पडतं या आणि या पार पडत असताना मैदानावरती ही मुलाखत Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती घेण्यात येते. आणि ही मुलाखत घेत असताना जे काही खरं आहे आणि जे काही प्रत्यक्षात बैलांच्या त्या रा म्हणजे तंबूवरती आपण या ठिकाणी पाहताय, पाठीमागं सावली केलेली जी त्याला ही केलंय बसण्यासाठी निवाऱ्या के केलाय, त्या निवाऱ्यावरती जाऊन आपण ही मुलाखत घेतोया. आणि घेत असताना जे काय आहे त्या चालकाचं, मालकाचं ते किंवा त्याच्या असणाऱ्या ड्रायव्हरकडून मनातून येणारे मनोगत व्यक्त त्यांना केलं. तर मित्रांनो, ही अतिशय
बैलाचे.
एक लाजिरवाणी गोष्ट मला वाटते की हा नाद जर पूर्ण करायचा म्हटलं तर त्याला पाळणाराच बैल पाहिजे आणि तो पळवणारा जॅकी देखील तेवढाच उत्कृष्ट, म्हणजे त्याला श्रेय तेवढंच दिलं पाहिजे. कुठला जरी नुसता बैल पाळणारा असून महत्त्वाचं नाही, तर त्याला जॅकी देखील पळवणारा महत्त्वाचं आहे. काय सांगाल?
हो, बरोबर आहे.
जाकी महत्त्वाचा तर जाकी
आणि इमानदारी पाहिजे जाकी.
जाकी पाहिजे चांगला, चिकाटीचा जाकी पाहिजे, गाडी हाणणारा जाकी पाहिजे.
चिकाटीचा जॅकी पाहिजे. तर आपल्या गाडीवर कोण जॅकी होता काय सांगाल?
आपल्या गाडीवर शनी ड्रायव्हर होता.
तर आत्ता आपण कुठल्या नामांकित बैलासोबत पाळण्यासाठी तयार आहात, काय सांगाल? नामांकित बैलासोबत तुम्हाला कुठल्या पळायचे?
जो
म्हणजे तसं आम्हाला नामांकित बैलाबरोबर नाही पळायचं. ज्याच्यावर ज्याचा कमी घरात म्हणजे कमी पळतो ना आपलं, सॉरी एक दोन नंबरमध्ये पळतो त्यांच्याबरोबर जरी पळलो तरी खूप आहे.
हां.
फक्त आमच्या आम्हाला अपेक्षा आहे की गुलालात राहावं आम्ही.
गुलाल गुलाल भेटला ना आम्हाला तेवढंच आम्हाला समाधान आहे. तसा आमचं म्हणणं नाही, तसा एकच नंबर करावं, गुलाल पडला ना बैलाव तेवढं आमचं समाधान आहे.
तर गुलाला पाळणारा असो किंवा नसो किंवा तुमचा एक एक दोन तीन नंबरमध्ये पाळणारा असला तरी तुम्हाला चालतोय असं म्हणणं आहे तुमचं.
हो, चालतंय आम्हाला.
तर आत्तापर्यंत तुम्ही कुठल्या बैलाच्या गळ्यात पाळलाय? तीन मैदानं तुम्ही पाळलाय, बरोबर ना?
हो.
ते आमच्या इथले राहुल मांगडे आहेत ना, त्यांच्या भारतबरोबर पळालो अंगापूरला.
हम्म हम्म हम्म
आणि मांढरदेवचा पाखरे म्हणून बैल आहे, तिथं आपण भोरमध्ये गट पास केला.
हम्म हम्म
आणि इथं हे तिसरं मैदान.
आजचं तिसरं.
हां,
आज तुमच्यासोबत कोण आहे पाळण्यासाठी, म्हणजे पायरा कोणाचा आहे?
भैरव भैरव भूषण ड्रायव्हर यांचा भैरव.
ब भैरव.
पायरा कसा झाला, कुठं ठरला काय?
हे मोठे बंधू आमचे सूरज आहेत, ह्यांनी पायरा केला.
भूषण आमचा मित्रच आहे, त्याला परवा दिवशी बोललो होतो बैल पाहिजे म्हणून.
हम्म हम्म
तो म्हणला चालेल देऊ बैल. त्याला म्हणलं बाबा आम्ही काय पैसे बिशे देणार नाही.
हम्म
तो म्हणला तो म्हणला चालते असंच घेऊन जा.
हम्म.
आम्ही तो बैल घेऊन आलो.
तर आत्ता ह्यो जर बैल मित्रांनो पाहू शकता तिथं तो बैल आहे. तर ह्याला जर समजा एक्स वाय झेड बैलासोबत जर पळवायचं म्हणलं मग तो कुणी असू द्या, राजा सर्जा किंवा नाग्या कुणी बी असू द्या, जेणेकरून बकासूर असू द्या, तर त्यांच्यासोबत ह्यो जर पळवायचा म्हणलं आणि त्याचा जर संपर्क करायचा म्हणलं तर काय संपर्क कोणाला फोन करावा लागेल?
पुन्हा
नियोजन करतात त्यांनाच करावं लागेल फोन.
हा, पण त्याचं नियोजन कोण करतं? म्हणजे कसं माहिती आहे का, आता ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती मुलाखत आपण घेतोय, ही पुढचे व्ह्युअर्स पाहतात, त्यांना जर फोन केला किंवा करायचा म्हणलं बाबा हा वे- बैल आपल्या बैलासोबत पळावा, तर त्यासाठी तुमचा संपर्क नंबर
नंबर
आमचा संपर्क नंबर सांग.
शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी सव्वीस.
पुन्हा सांगा.
शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी सव्वीस.
तर ह्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. तर वायदीचा काय विषय घेण्या देण्याचा असेल तर आपलं समक्ष सांगा, हो नाही काय.
आम्ही काय वायदी देऊ शकत नाही.
बर, तर हां,
आम्ही आमच्या गाडी भाड्यानं समजा फोन आला तर आम्ही तिथपर्यंत जाऊ शकतो.
बैल घेऊन त्यांचा मैदान येऊ
म्हणजे मैदानात तुम्ही येऊ शकताय.
हां, येऊ शकतो आम्ही.
शकतो.
हां, तर मित्रांनो पैसे देणं घेणं काही होणार नाही, वायदी दिली जाणार नाही, घेतली देखील जाणार नाही. फक्त तुमच्या बैलासोबत पाळण्यासाठी स्वइच्छेनं स्वखर्चानं, बरोबर ना,
हो हो.
बरोबर.
मैदानात येतील. तर संपर्क साधा. तर पुन्हा एकदा आपलं नाव सांगा,
माझं नाव सूरज सुनील चौधरी, राहणार पसरणी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
गाव. हं. तर आपल्या लाडक्या बैलाचं एकदा पुन्हा एकदा नाव सांगा.
आमच्या बैलाचं नाव हिरा आहे. आम्ही भैरवनाथ प्रसन्न पसरणीच्या नावावर गाडी आमची पळती.
नाथसाहेब.
नाथसाहेब प्रसन्न पसरणी.
बकासूर देखील त्याच नावावरती पळतोय काय?
हो हो.
मग त्या नावावर पळतो म्हणून तुम्ही पळवताय?
नाही, आमचं भैरवनाथाचं मंदिर जागृत देवस्थान आहे आमच्या
नाही.
बर, हां हां.
पसरणीत, त्यामुळं आम्ही गाडी आमची त्याच नावावर पळवतो.
हम्म. नाहीतर काय लोक कसं आहे, त्यांना ठेवलं म्हणून तुम्ही ठेवता किंवा त्यांचं म्हणून तुम्ही ठेवलं असं काय.
नाही. नाही नाही.
तर खूप छान ही मुलाखत मित्रांनो एक बसून होती या, ऊन भरपूर लागते आणि टेंट प्रत्येक ठिकाणी आहेत आणि ही आपली हसत खेळत मुलाखत काय म्हणायचे.
हो हो.
बरोबर.
तर हा एक मुलाखत घेण्याचा हा योग आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आला आणि आणण्याचा प्रयत्न यांनी केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो. तुमच्या सर्वांचं मनापासून
धन्यवाद.
धन्यवाद.
आभार.